ज्ञानप्रबोधिनी प्राथमिक विद्यालयातील बालवारकऱ्यांची भक्तिमय वातावरणात व उत्साहात दिंडी संपन्न. आषाढी एकादशीनिमित्त आज बालवारकऱ्यांच्या दिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सर्व विद्यार्थी आपल्या घरातूनच वेगवेगळ्या साधुसंतांच्या वेशामध्ये नटून थटून आले होते. काही महिला वारकऱ्यांनी तुळशी वृंदावन देखील आणले होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह व आनंद होता. ठीक आदरणीय अभिजितदादा यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडीला सुरुवात झाली. दिंडीमध्ये सर्व मुले भजन तसेच पाऊल खेळत खेळत मुख्य रस्त्यावरून प्रबोधिनीच्या मुख्य प्रवेशद्वारामधून दिंडी शाळेच्या मुख्य प्रांगणात आली. दिंडीत सर्व विद्यार्थ्यांनी सुंदररित्या भजने गायली व पाऊल भजन देखील खेळले. काही मुलं ध्वज नाचवली. शाळेच्या प्रांगणामध्ये गोल रिंगण घेण्यात आले. तिथेही पाऊल भजन झाले. मुलांनी मनसोक्त पद्धतीने फुगड्या खेळल्या. या दिंडीमध्ये हसरे पक्षी बालवाडीच्या मुलांनी उत्कृष्ट पद्धतीने मृदुंगाचे वादन केले. दिंडीमध्ये मुलांचा व शिक्षकांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून जात होता. अतिशय भक्तिमय व प्रसन्नमय वातावरणात दिंडीचा कार्यक्रम संपन्न झाला. या दिंडीमध्ये एकूण 104 बालवारकऱ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी ज्ञानप्रबोधिनी केंद्राचे प्रमुख अभिजित दादा कापरे व मार्गदर्शक श्रुतीताई फाटक तसेच सर्व शिक्षकवृंदांनी उपस्थित राहून सर्व मुलांचा उत्साह वाढवला.